माझे नाव आर्यन ज्ञानेश्वर पाटील.
माझे नाव पियुष नेमीचंद चौधरी. मी आज तुम्हाला महाराजांचे पोवाडा बोलून दाखवणार आहे.
चला तर मग सुरू करूया. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जीत जात जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकलं चिडून. कौतिक झाले दरबारात, खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोड दळ पायदळ, फौज फाट लय बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापी चडचड. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत. खानाची सेना निघाली, गावेच्या गावे लुटली, देवडे उद्ध्वस्त केले, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ?
आता
शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, सेना मुठभर, खानाला कसा थोपणार?
राजाची
काही लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा सांगला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. ह ह ह ह ह ह. ठरल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान. खान बेगमान, त्याला नाही जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी, काही कल्पना युक्तीची, अजी जी जी जी.
करील खानाच्या भेटीसाठी
खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता.
महाराजांनी
भेटीसाठी शानदार उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षी नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा या शामियाने खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर करी जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी.
खानाने महाराजांना
आलिंगन देऊन अंधगा केला. खानदाभिमान मानाला, खानदाभिमान मानाला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वर फुका केला, खाण्यावर पडला. तितक्यात महाराजांनी बीच ढकलला, पोटामध्ये बीच ढकलला, वाघनखांचा वारा केला, वाघनखांचा वारा केला.
पोटामध्ये
टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. खानाचा तडा गेला, खानाचा अकोतडा
बाहेर
बाहेर काढला. जी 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 जी.
अशा द्वारे महाराजांनी अफजल खानाचा
चा वध केला. असे आपल्या महाराजांना माझा मानाचा मुजरा. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. धन्यवाद.